नमस्कार. ऐश्वर्याने आता घाणेरडा खेळ खेळलेला असतो की आता जानकीच्या आईला किडनॅप केलेलं असतं आणि जानकीला आणि ऋषिकेशला मजबूर केलेलं असतं की ऋषिकेशचं आणि ऐश्वर्याचं लग्न झालं पाहिजे. आता ऋषिकेश विचार करू लागतो, जर जानकीच्या आईला जिवंत घरी आणायचं असेल तर मला ऐश्वर्याशी लग्न करावंच लागेल. त्यामुळे आता ऋषिकेश हा ऐश्वर्याशी लग्नासाठी तयार झालेला असतो. तर इकडे आता लग्नाची तयारी झालेली असते, मेहंदीचा कार्यक्रम असतो, घरामध्ये मेहंदीची जय्यत तयारी झालेली असते आणि त्याच वेळेला आता कोणी कोणाच्या हातावर कशा पद्धतीची मेहंदी काढायची हे ठरलेलं असतं. आणि आता ऐश्वर्याच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी जानकीला बोलावले जाते. जानकीला हे बघून खूपच वाईट वाटत असतं, कारण ऋषिकेशचं नाव तिला आता ऐश्वर्याच्या हातावर लिहावं लागणार असतं. तेवढ्यात आता घरामध्ये नाना येतात. नानांना हे बघून खूपच वेगळं वाटतं. नाना म्हणतात, नेमकं काय चाललंय इथे, काय लग्नाची तयारी चालली का इथे? त्यावेळी आता नानांना समजतं की ऐश्वर्याचं आणि ऋषिकेशचं लग्न आहे. त्यावेळी नाना म्हणतात, काय चाललंय ऐश्वर्या, तुझ्या नवऱ्याला जाऊन आता आतून काही दिवसच झालेत आणि तुला लग्न करायचं आहे, ते पण तुझ्या मोठ्या धीराशी. असं बोलून नाना आता खाडकन ऐश्वर्याच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, एक गोष्ट लक्षात घे, हे लग्न होऊ शकत नाही आणि ह्या लग्नाचा विचारसुद्धा तू सोडून दे. आता नाना एवढे भडकल्यामुळे सगळेच शांत असतात. ऐश्वर्या रागारागात तिथनं निघून गेलेली असते. आता हे बघून जानकीला खूपच छान वाटलेलं असतं. तर इकडे ऐश्वर्या आता आपल्या बेडरूममध्ये येऊन आदळआपट करत असते. तिच्या पाठोपाठ आता ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या थांब, काही टेन्शन घेऊ नको, काहीतरी मार्ग काढू आपण. त्यावेळी आता ऐश्वर्या म्हणते, काय मार्ग काढू? एक गोष्ट लक्षात घे, मार्ग बिर्ग काही काढायचं नाहीये, माझं आणि तुझं लग्न होणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि तुला माझ्याशी लग्न करावंच लागणार. जर तुझं आणि माझं लग्न नाही झालं तर तुझ्या बायकोची जी आई आहे ना लताबाई, ती डायरेक्ट वरती जाईल आणि तसं व्हायला नको हवं असेल ना तर तुझं आणि माझं लग्न झालंच पाहिजे. आणि त्यासाठी तुझ्या बापाला जाऊन तूच समजाव आता की तुझं आणि माझं लग्न कसं होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता ऋषिकेश विचार करू लागतो. आता ऋषिकेश आपल्या बेडरूममध्ये आलेला असतो. तिथे जानकी असते. ऋषिकेश आता जानकीला बोलतो, जानकी. तेवढ्यात जानकी म्हणते, ऋषिकेश हे जे नाटक आहे ना ते आपण आता इथेच थांबवूया. त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं तसं करायला काही प्रॉब्लेम नव्हता, पण तुझ्या आईला काही होऊ नये म्हणून आपण हे नाटक खेळतोय आणि जर आमच्या दोघांचं लग्न नाही झालं तर ती तुझ्या आईला मारू शकते, त्यामुळे आता मला तिच्याशी लग्न करावं लागेल आणि नानांना समजावं सुद्धा लागेल. आता रागावलेले नाना हे ऋषिकेशला भेटायला आलेले असतात.
आणि ऋषिकेश आणि जानकीचं बोलणं त्यांनी बाहेरून ऐकलेलं असतं, त्यामुळे त्यांचा घडला सगळा प्रकार लक्षात येतो आणि ते आता परत आपल्या बेडरूममध्ये जातात. आता ऋषिकेश आणि जानकी नानांची कशी समजूत घालतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.